अवधूत चिंतन श्री Gurudev Datt श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यात कोणत्याही प्रकारचा पाण्याचा खड्डा, टॉयलेट, शौच खड्डा असेल तर, किंवा आपल्या घरात जे काही पाणी आपण वापरतो पिण्यासाठी किंवा घरातील वापरासाठी त्याचा एखादा खड्डा असेल तर तो त्या ठिकाणी चालत नाही. असं पाण्यामध्ये जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं प्रमाण भरपूर असतं आणि त्यामुळे पाण्यामार्फत आपल्याला जंतुसंपर्क होतो. वाईट लहरी ह्या पाण्यात शोषल्या जातात आणि नकळत त्या आपल्या सर्व आजूबाजूला किंवा घरात त्या पसरल्या जातात. त्यामुळे नैऋत्य कोपऱ्यात कोणत्याही प्रकारचा खड्डा हा असू नये किंवा ह्याच्यावर जर आपण काही उपाय केले तर ते तात्पुरत्या स्वरूपात असतात. ते म्हणजे असं कायमस्वरूपी उपाय नाही आहे. तर त्याच्यावर एकच उपाय की त्या ठिकाणाहून ते पूर्ण बुजवून टाका. एखादा खड्डा वगैरे असेल किंवा पाण्या पाण्याचा नळ असेल तर तो दुस दुसरीकडे घ्या, परंतु नैऋत्य कोपऱ्यात अशा पद्धतीने चालत नाही. यास यासाठी आपल्याला बऱ्याच संकटांना सामोरे जावे लागते. उदाहरणार्थ आर्थिक नुकसान खूप मोठं होतं आपल्याला. अचानकच मोठं कर्जाचा डोंगर येतो किंवा आपल्या घरात जर काही प्रमाणात पैसे येत असेल तर त्याच्या दुप्पट तिप्पट प्रमाणात तशाच पद्धतीने खर्च देखील होत असतो. तसेच मानसिक त्रास होतो. विनाकारण आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचा आपल्याला मानसिक त्रास होतो, शारीरिक त्रास होतो. घरातील जी काही करती पुरुष असते, वयस्कर व्यक्ती असते, त्यांना त्रास होतो. त्या नेहमी आजारी पडत असतात. त्या काहीच कारण नसतं, छोट्या क्षुल्लक गोष्टी असतात त्या, परंतु कधी कधी त्यांना जागेवर न उठवतसुद्धा नाही आपण. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या वेळेस पाठदुख, कुठं पायदुख, म्हणजे आपल्याला वाटतं पाठदुखीच म्हणजे एक क्षुल्लक कारण आहे, परंतु अशा ज्या काही गोष्टी असतात त्या की त्याचं निदान देखील कळत नाही आपण जर दवाखान्यात गेलो तरी. आणि हे सततचं आजारपण हे कर्त्या पुरुषाचं वाढतच जातं. मग यासाठी आपण आपल्या नैऋत्य कोपऱ्यात, घराच्या नैऋत्य कोपऱ्यात कोणत्याही प्रकारचा खड्डा, शौचखड्डा किंवा पाण्याचा प्रवाह जेणेकरून तिथं आहे तर तो पूर्णपणे बंद करून टाका. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ.